SANGLI महापालिका क्षेत्रात बाराशे पोलिसांचा खडा पहारा, सीसीटीव्ही व्हॅनची नजर, एकतीस ठिकाणी छावणी, दंगल नियंत्रण पथक तैनात. भयमुक्त आणि उत्साही वातावरणात महापालिका निवडणूक पार पाडण्यासाठी पोलीस दलाने कंबर कसलेली आहे. महापालिका क्षेत्रात तब्बल एक हजार दोनशे एकोणऐंशी पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. रात्रंदिवस खडा पहारा ठेवण्यात येत आहे. सीसीटीव्ही व्हॅनद्वारे शहरभर गस्त सुरू आहे. याशिवाय एकतीस संवेदनशील ठिकाणी फिक्स पॉईंट उभारण्यात आलेले आहेत. महापालिका निवडणूक जाहीर झाल्यापासून पोलीस दल अलर्ट मोडवर आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं आढावा बैठकही घेतल्या जात आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी दीड हजार रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच चार टोळ्यांमधील अठरा जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे आणि त्यात एका उमेदवाराचा समावेश आहे. उमेदवारी दाखल केलेल्या गुन्हेगारांची छाननी करण्यात आलेली आहे. महापालिका क्षेत्रातील प्रत्येक मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यासाठी सुमारे साडेचारशे पोलीस कर्मचारी आणि सातशे होमगार्ड कार्यरत आहेत. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरातील एकतीस संवेदनशील ठिकाणी फिक्स पॉईंट उभे करून पोलीस छावण्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडल्यास तात्काळ हस्तक्षेप केला जाणार आहे. तीनही शहरात सीसीटीव्ही व्हॅनची गस्त सुरू असून संशयास्पद हालचालींवर त्वरित कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक घुगे यांनी दिला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकाकरिता निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सर्व मतदान केंद्रांवर ही मतदानाची प्रक्रिया शांततेच्या वातावरणात आणि पारदर्शक पद्धतीने होणार आहे. माझ्या सर्व मतदारांना आव्हान असेल, प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजवावा. पोलीस प्रशासन आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन त्या ठिकाणी कार्यरत आहे. कुठेही काही अडचण येणार नाही. ज्या ठिकाणी आपलं मतदान आहे त्या ठिकाणी आपलं ओळखपत्र घेऊन आपण त्या ठिकाणी पोहोचायचे. शंभर मीटरच्या आत मतदान केंद्रांवर कोणीही प्रचार करणार नाही. उमेदवाराचं नाव, निवडणूक निशाणी त्या ठिकाणी आतमध्ये कोणाला घेऊन जायला परवानगी नाही आहे. त्याचबरोबर मोबाईलचा वापरही मतदान केंद्रांवर कोणी करणार नाही आहे. मोबाईलला सक्त बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोबाईल कृपया करून मतदान केंद्रांवर नेऊ नका. तसेच कुठेही आपल्याला काही शंका असेल, अडचण असेल, काही अफवा आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर त्याची शहानिशा ही प्रशासनाकडून करून घ्यायची आहे. महानगरपालिकेचं आचारसंहिता कक्ष, पोलीस विभागाचं नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत आहे. आपण त्या ठिकाणी संपर्क करू शकता. धन्यवाद. संपूर्ण मतदान केंद्रांवर तसंच शहरातील जे महत्त्वाचा भाग आहे त्या ठिकाणी फिक्स पॉईंट पेट्रोलिंग हा बंदोबस्त आम्ही ठेवत आहोत. त्याचबरोबर राखीव बंदोबस्त पण ठेवलेला आहे, जेणेकरून कुठेही काही अनुचित प्रकार असेल तर तात्काळ पोलीस विभाग त्या ठिकाणी कारवाई करेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.